कळवण तालुक्यातील काही सेतू संचालकांची लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली लाभार्थ्यांकडून लूट सुरू आहे. याकडे मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. तर एका उत्पन्नाच्या दाखल्यासाठी तब्बल दीडशे रुपये घेतले जात आहेत. तर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी किती पैसे घेणार असा प्रश्न आता सर्वसामान्य लाभार्थ्यांसमोर आहे. इतका खटाटोप करून देखील लाभ भेटेल का हा देखील येणाऱ्या काळात मोठा प्रश्न आहे. आधीच लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी महिला भगिनींची दमछाप सुरू आहे. दुसरीकडे कागदपत्रांची जमावत करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी पैसे मोजावे लागत आहेत. त्यात इतका खटाटोप करून देखील लाभ भेटेल का हा मोठा प्रश्न महिला वर्गाकडून विचारला जात आहे.
इकडंच काढलं ना कळवण.
कुठं? कोण, काय नाव आहे दुकानाचं?
कोणाचं?
या जिथून द- उत्पन्नाचा दाखला काढला तिथलं नाव काय?
काय नाही सांगता येणार नाव.
इथून या या दुकानात काढला का उत्पन्न दाखला?
हा.
हा, किती? दीडशे. कोणाकडून काढला?
काय ते नाव नाही सांगता येणार.
दीडशे रुपये घेतले. तुम्ही कुठले आहे?
नेदर.
मेदर. पैसे रोख दिले का? तुझं नाव काय रे दादा?
गोविंद.
हा, ते सोड ना, ये खाली कर ना.
गोविंद वाघ. हा.
गोविंद वाघ.
हा.
उत्पन्न दाखल्याचे किती पैसे घेतले?
दीडशे.
दीडशे दिले का?
हा. हा.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan, Nashik.